आपण पाहत आज खर तर डॉक्टर विश्वास पाटील सरांबरोबर रायगड पाहायला आलोय म्हणजे इथल्या प्रत्येक भिंतीला हात लावताना या दगडांना हात लावताना कधी तिथे इत, तरी इथून महाराज गेले असतील याला स्पर्श केला असेल म्हणजे महाराजांच्या असण्याचा भास निर्माण होतो आणि आपल्या लोकांनी काय केलंय बघायचं तुम्हाला म्हणजे आम्ही आता फिरत होतो तर या ऐतिहासिक वास्तूच्या खपच्यांमध्ये वा वा हे बघा हे बघा म्हणजे ज्याने कुणी हे इथे टाकलं असेल त्या माणसाला मी मनापासून विनंती करतो बाबा तू परत रायगडावर येऊ नको रे हा हे कचरा टाकायची जागा नाहीये इथं आपल्या बापजाद्यांनी इतिहास घडवला बापजाद्यांनी रक्त सांडलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांची ही पवित्र भूमी आजही महाराज इथं आहेत ते कुठेही गेलेले नाही त्याचं भान ठेवा हा आणि फक्त स्पर्श नव्हे तर परिस स्पर्श वा म्हणजे लोखंडाला स्पर्श झाला की त्याचं सोनं होत तसं महाराजांनी या परिसराचं सोनं बनवलेलं आहे परिसराच सोनं रायगड दाखव ना, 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 ना।, ना जगदीश्वराचं मंदिर दाखव एवढी सगळे पर्यटक येतात त्या सगळ्यांना एकच विनंती आहे बाबांनो आपला रायगड स्वच्छ ठेवा रे निदान रस्त्यावर पडलेला कचरा आम्ही उचलू तरी पण असं दगड्यांच्या खापच्यात घातलेल्या या कचऱ्यांच आम्ही काय करायचं रे कुठं कुठं शोधून काढायचे हा जपून आपल्या राजांचा आहे हा किल्ला रायगड आपला आहे आपला आपली राजधानी आहे भारत काळजी चला